सर्व श्रोत्यांना मीरा इनामदारचा नमस्कार. श्रीयुत सोमनाथ केसकर लिखित रिया पब्लिकेशन्सद्वारा प्रकाशित सावरे रंग राची या संत मीराबाईंची जीवनगाथा सांगणाऱ्या कादंबरी अभिवाचनाचा आज 15वा भाग सादर करते. दुरून कानी पडणारे सनईचे सूर आणि त्यापाठोपाठ ढोल, ताशे आणि तुताऱ्यांचे आवाज हे सारं ऐकून मीरेने विचारलं, मासा कुठून येतोय हा आवाज आणि आता कसली मिरवणूक? त्या हसत म्हणाल्या, लाडो, अगं ही विवाहाची मिरवणूक आहे. विवाह सोहळा झाल्यानंतर वर सुशोभित अश्वावर आरूढ होतो. फुलांनी सजवलेल्या मेण्यात वधू बसते. मग त्यांचे नातलग परिवार <clears throat> एकत्र येऊन त्यांची मिरवणूक काढतात. त्यात अनेक वाद्य वाजवली जातात. त्या तालावर नृत्य करीत मग ही वरात परंपरेनुसार आधी चतुर्भुज मंदिरात दर्शनाला येते. आता देखील अशीच एक वरात विवाह सोहळ्यानंतर निघालेली आहे. काही वेळातच ते इकडे मंदिरात दर्शनाला येतील. त्यानंतर वधूवर महालात येऊन राजे दुदाजींचे आशीर्वाद घेतील. या इथे प्रासादासमोर मिरवणुकीतील नगरजन ढोल ताशांच्या गजरात पारंपरिक नृत्य करतील. काही थक्क करणारे नृत्य प्रकार करतील. पाहणार ना तू ही मिरवणूक? सजलेले वर वधू ते सगळे नृत्य प्रकार पाहणार ना तू? मीरेने आगतिकतेने होकार दिला. जयमल आपलं छोटं युद्ध थांबवून मासा मलाही पाहायची मिरवणूक म्हणत मागे लागला. मग चला, ती मिरवणूक इथे यायला अजून बराच अवधी आहे, तोपर्यंत तुमचं भोजन उरकून घ्या. दोघेही त्वरेने भोजनास निघाली. तेवढ्याच लगबगीने भोजन करून मिरवणूक पाहण्यास प्रासादातील कक्षात देखील आली. प्रासादाच्या दुतर्फा नगरजनांनी मिरवणूक पाहण्यासाठी गर्दी केली. दुदाजी देखील आपली राज्यकारभाराची कामे आटोपून त्यांच्या आसनावर येऊन बसले. मिरवणूक बहुधा नगरातील कुणा धनाढ्य व्यापाराची असावी, कारण तिचा तो भव्य थाटमाट आणि दिमाखदार सोहळा दुरूनही लक्षात येत होता. जसजशी वरात जवळ येऊ लागली तसा वाद्यांचा आवाज वाढू लागला. सोबत शाली आणि प्रकाश दीपाने उजळलेली छत्रचामरे दिसू लागली. मीरा उत्सुकतेने पाहू लागली. सर्वात पुढे उंच लाकडी खांबास जोडलेले प्रकाश दिवे घेऊन काही मंडळी संथ गतीने चालत होती.
त्या दिव्यांच्या प्रकाशाने सगळीच मिरवणूक प्रकाशमान झाली होती. मागून दोन्ही बाजूस उभ्या रांगेत छत्र, चामरे, ध्वज घेऊन एकाच रंगाचा विशेष पोशाख परिधान केलेले नगरजन संथ गतीने चालत येत होते. त्यांच्यापेक्षा थोडा भिन्न रंगाचा पोशाख घातलेले काही जण सनई, रणशिंग, तुतारी, ताशे, ढोल असे विविध प्रकार वाजवत विशिष्ट लयीत चालत होते आणि त्यांच्या मागोमाग काही हत्ती आणि उंट सजून निघालेले होते. प्रकाशाच्या झोतामध्ये त्यांच्या मस्तकावरचे केशरी फेटे चमकत होते. मिरवणुकीच्या बरोबर मध्यभागी उंचापुरा शुभ्र सालंकृत अश्व मोठ्या अदबीत पावले टाकीत येत होता. त्यावर उंची वस्त्र धारण केलेला, आपलं मस्तक पुष्पमालेने आच्छादलेला एक तरुण युवक बसला होता. मोठ्या डौलाने येणाऱ्या त्या अश्वामागून सारी गर्दी एकवटली होती. साऱ्यांचं लक्ष त्या तरुणाकडेच वेधलेलं होतं. ते पाहून मीरेचंही कुतूहल जागं झालं. त्या मिरवणुकीच्या गोंधळातच तिने आपल्या मातेला, कुवरसांना प्रश्न केला, मासा, वरातीच्या मध्यभागी त्या शुभ्र अश्वावर कोण बसलेलं आहे? सगळी मिरवणूक त्याच्याच मागून जात आहे. त्यांनी हसत उत्तर दिलं, अगं लाडो, ज्याचा विवाह सोहळा संपन्न झालाय तो दुल्हा आहे आणि ती दुल्हन ती पहा त्याच्या मागून त्या सजलेल्या मेण्यातून येते. आता लवकरच त्यांची वरात इकडे येईल दुदासांचा आशीर्वाद घेण्यासाठी. तेव्हा तुला ते वधूवर जवळून पाहता येतील. काही वेळातच मंगलवाद्यांचा मधुर नाद राजप्रासादाजवळ घुमू लागला. प्रकाशदीपांनी मार्ग उजळून गेला. अनेक नगरजन ढोलताशांच्या तालावर नृत्य करीत प्रासादात प्रवेशले. मिरवणुकीमधील साऱ्या स्त्रिया मात्र मस्तकावरून पदर पुढे ओढून आपलं मुख लपवून वरातीत चालल्या होत्या. सार्वजनिक ठिकाणी आपलं मुख कुणाच्याही दृष्टीस पडू द्यायचं नाही अशी प्रथा होती. त्याला घुंगट घेणं असं म्हणतात हे मीरेला माहिती होतं. मात्र ही प्रथा मीरेला रुचत नव्हती. ती मातेस तसे म्हणाली देखील, मासा, पुरुषांना असा काही नियम नाही, प्रथा नाही, मग स्त्रियांनीच का आपलं मुख लपवून घुंगट घेऊन फिरायचं? अगं, ही घुंगट घेण्याची परंपरा अनेक शतके सुरू आहे. आपल्या पूर्वजांपासून ही परंपरा चालत आलेली आहे.
तू जरा मोठी झालीस की एक दिवस तुलासुद्धा. कुंवरसा हसत म्हणणार तोच. मी काही असले नियम पाळणार नाही. गोविंदाने कधी केला होता का भेद त्याच्या गोपगोपिकांमध्ये? मग मीही घुंगट घेणार नाही, मीरा ठामपणे म्हणाली. तशा कुंवरसा हसतच सुटल्या. त्यांना लाडूचा स्वभाव ठाऊक होता. तिने एकदा मनाशी दृढ निश्चय केला की ती काळ्या दगडावरची रेघच. बरं बरं, पाहू तेव्हा. आणि ते पहा, आले वधू आणि वर महालात. चल चल बघ. कुंवरसांनी मीरेचं लक्ष पुन्हा वरातीकडे वेधलं. मीरा उत्कंठेने मिरवणूक पाहू लागली. तिचे नेत्र एकटक त्या वधूवरास न्याहाळत होते. राजप्रासादासमोर तो शुभ्र धवल अश्व थांबला. वाद्यांच्या गजरात त्यावर मोठ्या दिमाखात बसलेला राजपूत खाली उतरला. माणसा सांगत होत्या, तो हाच दुल्हा असावा. त्याने तलम सोनेरी रंगाची शेरवानी परिधान केली होती. त्याच्या मस्तकावर केशरी फेटा आणि त्यावर लावलेला रत्नजडित शिरपेच उठून दिसत होता. खांद्यावरून कमरेपर्यंत जाणाऱ्या एका रत्नजडित पट्ट्याला कमरेवर तलवारीची म्यान जोडली होती. उजव्या हाताने त्या सुवर्णी मुठीच्या तलवारीची म्यान सांभाळत तो मागून येणाऱ्या मेण्याची प्रतीक्षा करू लागला. त्याच्या भोवती त्याच्या नातलगांनी कडं केलं होतं. काही स्त्रिया आपला घुंगट सावरीत त्याला काही सूचना करीत होत्या. तेवढ्यात फुलांनी सुशोभित केलेला मेणा स्वारांनी उतरवला. त्या मेण्यातून एक सुकुमार स्त्री उतरली. किती छान सजली होती ती. राजपुतांच्या प्रथेनुसार पारंपरिक चणिया चोळी तिने घातली होती. त्यावर रुपेरी नक्षीकाम केलेलं उत्तरीय घातलं होतं. अंगभर अलंकार आभूषणं लेवून आली होती. मस्तकावरून घोंगट ओढून घेतला होता. मेण्यातून उतरून ती हलक्या पावलांनी त्या तरुणाच्या मागे आली. दोघे मग संथ गतीने राजप्रासादात प्रवेशले. ते उभयता प्रासादात प्रवेशताच इतका वेळ दुमदुमणारा वाद्यांचा आवाज शांत झाला. महालातील राजस्त्रियांनी त्यांचं औक्षण केलं. मग ते दोघे राजा दुदाजींच्या आसनापर्यंत चालत आले. उभयतांनी खाली वाकून दुदाजींना साष्टांग दंडवत घातले. दुदाजींनी त्यांना आशीर्वाद देऊन भावी आयुष्यासाठी शुभेच्छा आणि उपहार दिले. बाहेर येऊन तो दुल्हा पुन्हा आपल्या अश्वावर आरूढ झाला. वधू मेण्यात जाऊन बसली. प्रथेनुसार नगरातील प्रत्येक वधूवर विवाहानंतर आधी चतुर्भुजनाथ आणि राजे दुदाजींचा आशीर्वाद घेण्यास येत असत.
पुन्हा मंगलवाद्य वाजू लागली. प्रासादाच्या भव्य पटांगणात मग काही राजपूत वीरांनी तलवारी आणि भाला चालवत अनेक थरारक कौशल्याची प्रात्यक्षिकं करून दाखवली. जयमल ते सर्व कौतुकाने पाहत होता. काही कलाकारांनी मग अश्व, गज आणि उंटांसोबत मनोरंजक खेळ करून दाखवले. घुंगट ओढलेल्या राजपूत स्त्रियांनी फेर धरून नृत्य केलं. मग हळूहळू वरात परतीच्या मार्गाने निघून गेली. तसा वाद्यांचा ध्वनी मंद मंद होत गेला आणि सारे दर्शक पांगले. मिरवणूक पाहण्यात दंग झालेली मीरा मग ती मिरवणूक जाताच कुवरसाकडे आली. निरागस भावाने त्यांना विचारू लागली, मासा, सगळ्यांनाच विवाह करावा लागतो का ग? हो लाडो, मोठे झाले की सगळेच विवाह करतात. मग ते पती पत्नी म्हणून त्यांचा संसार थाटतात. जसा माझा विवाह तुझे पिता कुंवरजींशी झाला आणि मग मी या नगरात आले, त्या तिला जवळ घेत म्हणाल्या. म्हणजे एक दिवस माझा पण विवाह तू करणार मासा? हो मग तू जरा मोठी झालीस की मग तुझाही विवाह होणार बरं लाडो. तिच्या केसांवरून हात फिरवत त्या म्हणाल्या. तुझा विवाह होणार, आम्ही सारे मिळून तुझा दुल्हनसारखा शृंगार करणार. मग तुझा दुल्हा भव्य मिरवणूक घेऊन मेडत्यास येणार. आज तू पाहिलीस त्यापेक्षा कितीतरी भव्य मिरवणूक. मग आमची ही मेडत्याची राजकुमारी कोणा मोठ्या नगराची महाराणी होऊन आपल्या दुल्ह्याच्या घरी जाणार. मीरेला हे सांगत असताना मासांच्या डोळ्यासमोर आपल्या लाडोची विवाह मिरवणूक दिसली. त्या भावूक झाल्या. मीरेच्या विवाहानंतर तिचा विरह सहन करायला लागणार या कल्पनेने त्यांचे डोळे पाणावले. नको नको, ती कल्पनाच आता नको. गहीवरून त्या मीरेकडे पाहू लागल्या. ती अजूनही विवाहाच्या विचारातच हरवली होती. मावसा, कोण असेल ग माझा दुल्हा? कोण घेऊन येईल मग अशी भव्य मिरवणूक असाच सजलेल्या अश्वावर बसून? कोण असेल, कोण असेल मावसा? मीरा अगतिक होऊन विचारत होती. कुंवरसांना काहीच सुचेना. आवंढा गिळत त्या म्हणाल्या, तुझा विवाह, तुझा दुल्हा, कोण तुझा दुल्हा कोण असेल बरं? माझ्या राजकन्येचा दुल्हा कोण असेल? आणि काहीतरी आठवल्यासारखं करत त्या इकडे तिकडे पाहू लागल्या. तेवढ्यात त्यांचं लक्ष मीरेच्या मंचकावर सजवून शृंगारून ठेवलेल्या कान्ह्याच्या मूर्तीकडे गेलं.
असाच असला पाहिजे माझ्या राजकुमारीचा दुल्हा, ज्याचं मुखदर्शन केल्याशिवाय माझी लाडो उठत नाही, अन्नग्रहण देखील करत नाही. असाच असावा एक राजकुमार माझ्या लाडोसाठी, या विश्वाचा राजकुमार, मना मनाचा स्वामी, माझ्या मीरेचा देखील स्वामी. गोविंदाच्या स्मित करणाऱ्या नेत्रांकडे पाहतच काहीसं आठवल्यासारखं करून हसत हसत त्या मीरेला म्हणाल्या, लाडो, तो पहा तुझा दुल्हा, हा माखनचोर कान्हा. चालेल ना तुला? तुझा विवाह आपण या दुल्ह्यासोबतच करू बरं का? पहा कसा तुझ्याकडे बघून स्मित करतोय ते. मासांची कल्पना मीरेला आवडली. या कल्पनेतच ती मंचकाकडे धावली. मंचकावरील आरूढ निळ्या सावळ्या गोविंदाच्या मूर्तीसमोर जाऊन बसली. आपला एक हात हनुवटीवर ठेवत स्मित करीत आपल्या गहिऱ्या बोलांनी, आपल्या गहिऱ्या बोलक्या नेत्रांनी कान्हालाच विचारू लागली, मासा माझा विवाह तुझ्याशी लावणार आहे, करशील ना रे माझ्याशी विवाह? तू देखील द्वारकेचा राणा आहेस आणि मी मेडत्याची राजकुमारी. मग तिने उचलून कान्हास हृदयाशी घेतलं आणि आनंदाने नाचू लागली. जणू गोविंदाने तिला आपला होकार कळवला होता. मेघ बरसल्यावर जसा मयूर आनंदाने नाचू लागतो तसंच तिचं नृत्य होतं. कितीतरी वेळ ती अशीच नाचत राहिली. कुंवरसांनी तिला हलकेच शांत केलं आणि म्हटलं, लाडो, अजून बराच अवधी आहे बरं का तुझ्या विवाहास. तू थोडी मोठी झाल्यावर तोवर मात्र हट्ट करायचा नाही. तिचे थिरकणारे पाय शांत झाले. दूरवर दृष्टीआड होणारी मिरवणूक तिला दिसत होती. रात्रीच्या अंधारलेल्या आकाशात त्या प्रकाशाचा झोत पुढे पुढे सरकताना दिसत होता. ती मिरवणूक चित्रवत पुन्हा मीरेच्या डोळ्यासमोर उभी राहिली. ते सनई चौघडे, ते ढोल, छत्र चामरे, शृंगारलेल्या स्त्रिया, केशरी फेटेदारी पुरुष तिच्या डोळ्यासमोर सारे दिसू लागले. मात्र मेण्याच्या पालखीतून उतरणारी ती स्वतःच होती. नववधूच्या रूपात सजलेली, नानाविध अलंकार ल्यायलेली दुल्हन मीरा. दुल्हन मीरा एक एक पाऊल टाकीत आपल्या सुवर्ण पैंजणांचा मधुर नाद करीत चालली होती. आणि त्यापुढे एका उमद्या शुभ्र धवल शृंगारित अश्वावर बसला होता तो तिचा कान्हा.
ही मिरवणूक पाहिल्यानंतर, आईशी संवाद झाल्यानंतर आणि तुझा दुल्हा आहे हा माखनचोर कान्हा हे आईचे शब्द ऐकल्यानंतर मग मीरेच्या मनातले कल्पना विलास, त्यातच सुरू झालेलं तिच्या आईचं आजारपण आणि मीरेला झालेला आईचा वियोग, हे सारं आपण पुढच्या भागात पाहू. आता इथेच थांबू आणि पुढच्या भागात पुन्हा भेटू. धन्यवाद.